माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे उपडाकघर कार्यालयाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते उद्घाटन. डाकघरच्या आधुनिक सुविधामुळे ग्रामीण भागातील विकासास चालना मिळेल असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे शुक्रवारी नवीन उपडाकघरचे उद्घाटन आमदार पडळकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. माडग्याळ येथे पूर्वी डाकघरची शाखा होती. डाक संबंधी सर्व कामे होत नसत, त्यासाठी उमदी किंवा जतला जावे लागत होते. आता माडग्याळ येथेच नवीन उपडाकघर झाल्याने नागरिकांची चांगली सोय या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये बदल करून नवीन पिनकोड चार सोळा चार एकोणतीस कार्यान्वित केला आहे. त्यामुळे माडग्याळ व आसपासच्या परिसरातील नागरिकांना याची चांगली सोय होण्यास मदत होणार आहे. माडग्याळ येथे नवीन उपडाकघर सुरू झाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला. या उद्घाटन प्रसंगी माडग्याळच्या लोकनियुक्त सरपंच अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, डॉक्टर रवींद्र आरळी, विठ्ठल निकम, डॉक्टर सार्थक हिट्टी, शिवानंद हक्के, बसवराज वालीकर, प्रवर अधीक्षक डाकघर सांगली, ग्रामपंचायत सदस्य व अनेक युवा नेते यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.